मनसेच्या वतीने अनधिकृत शाळांच्या विषयावरती एक मोहीम सुरू करण्यात आली होती. त्यानुसार मागच्या काही दिवसापूर्वी नारायणा ई टेक्निक स्कूल त्यावरती खळखट्याक आंदोलन देखील झालं होतं. त्याचा परिणाम आता झालेला आहे आणि त्या शाळेला सील ठोकलेलं आहे. काय सांग?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गेल्या सहा महिन्यापासून आम्ही शिक्षण विभागाच्या निदर्शनास आणून दिलं होतं की नारायणा ई टेक्नो स्कूल ही शाळा बोगस आहे आणि त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करा. परंतु ते त्यावेळेसचे शिक्षण अधिकारी मापारी आणि शाळा यांच्या अर्थपूर्ण संबंधामुळं त्या शाळेवर कारवाई होत नव्हती आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तिथं कुलूप ठोकण्याचं आंदोलन असेल, त्यासोबत विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांनी केलेलं खळखट्याक आंदोलन असेल, हे आंदोलनं आम्हाला करावं लागले. त्या आंदोलनात आमच्यावर गुन्हे दाखल झाले. परंतु शेवटी आम्ही काल निर्वाणीचा इशारा दिल्यानंतर काल आता जे नवीन शिक्षण अधिकारी आलेत मठपती साहेब, त्यांनी त्या शाळेला सील ठोकण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल त्यांचा आभार. आणि या माध्यमातून मनसेच्या लढ्याला सहा महिन्यापासून सुरू असलेल्या लढ्याला यश मिळालेलं आहे. या माध्यमातून मी सांगू इच्छितोय की लातूरमध्ये फक्त नारायणा ई टेक्नो स्कूलचा विषय नाही, लातूरमध्ये अशा भरपूर शाळा आहेत. नारायणाच्या बाजूलाच चैतन्य ई टेक्नो स्कूल म्हणून शाळा आहे. त्या लोकांनी कसल्याही प्रकारच्या मान्यता नसताना सुद्धा पाचशे विद्यार्थ्याचं ॲडमिशन त्या ठिकाणी घेतलं आहे आणि जवळपास एका विद्यार्थ्याला ऐंशी हजार पंच्याऐंशी हजार फीस त्या लोकांनी घेतली आहे. म्हणजे हा प्रकार शिक्षण विभागानं यांना जसं काय परवानगीच दिली आहे, म्हणजे पैसे लोकांकडून कसेही वसूल करा अशा पद्धतीने हा प्रकार चालू आहे. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज मी या ठिकाणी जाहीर करतोय की लातूर शहरामध्ये एकही बोगस शाळा, आता आत्ताच आमच्याकडे दहा बोगस शाळांची यादी आली आहे. शिक्षण विभागही शोधतोय असं म्हणतोय शिक्षण विभाग, परंतु शिक्षण विभाग शोधणार नाही असं मला वाटतंय. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकही बोगस शाळा लातूरमध्ये चालू देणार नाही. बोगसगिरी बिलकुल किंवा शिक्षणाचा बाजार या ठिकाणी होऊ देणार नाही. जर समजा शिक्षण विभागानं तसे प्रयत्न केले किंवा शाळेनं तसे प्रयत्न केले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणखीन एकदा खळखट्याक आंदोलन करेल याची त्या लोकांनी नोंद घ्यावी.
शिक्षण विभागानं नोटिसा दिल्या होत्या, त्यानंतर कारवाईची कारवाई देखील केली होती. मात्र काल फक्त सील ठोकायचं होतं, तर सील ठोकण्यासाठी सहा तास वेळ लागला त्यांना. सहा तास त्या लोकांनी तिथं काहीच केलं नाही. सहा तासा तासानंतर सील ठोकलं, केवळ पत्रकारांच्या दबावामुळे. काय शिक्षण विभाग पण याच्याशी जोडला गेला वाटतंय का?
गेल्या खरं तर विषय असा असतो की एखाद्या शहरामध्ये बोगस शाळा शिक्षण विभागाचा जर आशीर्वाद नसेल तर सुरूच होऊ शकत नाही. ज्या सुरू झाल्या म्हणजे शिक्षण विभागाच्या आशीर्वादानंच सुरू झाल्या असा त्याचा अर्थ असतो होतो. आणि म्हणून ही ज्या शाळा सुरू आहेत त्या शिक्षण विभागाच्या आशीर्वादानं होत्या, म्हणून त्यांनी सहा महिने, आता हे काही काल तर सहा तास लावलेत, सहा महिन्यापासून मनसेसारखा आक्रमक पक्ष तिथं आंदोलन करतोय, अनेक आंदोलनं झाले तरीसुद्धा शाळेवर कारवाई होत नव्हती. परंतु शेवटी त्यांनाही कळून चुकलं, कारण मी त्यांना अतिशय टोकाचा इशारा दिला होता की मी सांगितलं की संबंधित जे अधिकारी आहेत, जे त्याचा टाळाटाळ करतायत त्यांच्या तोंडाला काळं लावून गाढवावरून मी मिरवणूक काढील, अशा प्रकारचा टोकाचा इशारा दिल्यानंतर त्या ठिकाणी कारवाई झालेली आहे. आणि इथून पुढे जर कारवाई नाही झाल्या तर त्याच पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहोत.
Thanks for watching Ekmat Digital.